श्रावण वद्य अमावस्येला हिंदू मान्यतेनुसार bail pola साजरा केला जातो. आज बैलांच्या अंगाला हिंगूळ लावून शिंग रंगवली जातात. गळ्यामध्ये घुंगरांच्या माळा, पायात घुंगरपट्टे, पाठीवरती रंगरंगोळी झुली, ऐटपाच बाशिंग बांधली जातात आणि आजच्या दिवशी पुरणपोळीचं जेवण करून बैलांना खायला दिलं जातं. सुवासिनी बैलांना ओवाळतात, बैलांची गावातनं वाजत गाजत मिरवणूक काढतात आणि हे आजपर्यंत चालत आलेला शेतकऱ्यांचा उत्साहाचा सण आहे. पण यासोबतच येणाऱ्या पिठोरी अमावस्येला सुद्धा साजरं केलं जातं, ज्याकडे आपण दुर्लक्ष करतो. पिठोरी अमावस्या हा विषय मांत्रिक, तांत्रिक यांच्या जिव्हाळ्याचा असतो. तुम्हाला माहीत नसलेला प्रकार या व्हिडिओतून आम्ही सांगणार आहोत. आज सुद्धा संतान प्राप्तीसाठी वैद्यकीय सुविधा उपलब्ध असताना सुद्धा बरीच लोक संतान प्राप्ती, मुख्यतः पुत्रप्राप्तीसाठी अघोरी व्रत वैकल्यांचा आधार घेतात. आजच्या पिठोरी अमावस्येचा वापर मुख्यतः पुत्रप्राप्तीसाठीच केला जातो. यामध्ये आता कितपत खरं आहे आणि किती खोटं आहे हा सगळा श्रद्धेचा विषय, पण एका उत्सुकतेपोटी हा विषय बारकाईनं पाहूयात. हिंदू मान्यतेनुसार चौसष्ट योगिनी आहेत, जे सगळ्या आदिशक्ती कालिका मातेचे अवतार असल्याचं मानलं जातं. या चौसष्ट योगिनींना तंत्र किंवा योग विद्येद्वारे सिद्ध सुद्धा करता येतं, पण वेगवेगळ्या फळांसाठी वेगवेगळ्या प्रकारे ह्यांची पूजा केली जाते. पण ह्या सिद्ध झाल्या की फळ हमखास मिळतंच आणि ही भावना साधकांच्या मनामध्ये असतेच. काही खोलात न जाता भरोसे पर दुनिया कायम आहे असं म्हणतात, त्यामुळे पुढे जाऊयात. मिळालेल्या माहितीनुसार योगिनींना आजच्या दिवशी सिद्ध करून संतान प्राप्ती करून घेता येते. आता जाणून घेऊयात या योगिनींचे चौसष्ट पैकी दहा महाविद्या आहेत आणि दहा पैकी आठ प्रमुख योगिनी कोणत्या आहेत. एक म्हणजे सुरसुंदरी योगिनी, मनोहरा योगिनी, कनकवती योगिनी, कामेश्वरी योगिनी, रतिसुंदरी योगिनी, पद्मिनी योगिनी, नटिनी योगिनी, मधुमती योगिनी. ह्यांची पूजा सात्विक आणि तामसिक ह्या दोन्ही पद्धतीनं होते. पण कलिका मातेचा अवतार असलेल्या योगिनींना खुश करायचं आहे म्हणून तामसिक पूजा करण्याचं प्रमाण अधिक आहे. सगळ्यात आधी आपण तामसिक पूजेची माहिती घेऊयात. ह्याबद्दल एका तांत्रिकाला माहिती विचारली तेव्हा त्यांचं न सांगण्याच्या अटीवरती त्यांनी विधी सांगितल्या. सगळ्यात आधी अमावस्या सुरू होण्याच्या अर्धा तास आधी अंघोळ करून संतानप्राप्तीची इच्छा असणाऱ्या स्त्रीनं चौसष्ट योगिनींचं चित्र दक्षिण दिशेला लावायचं आणि त्यानंतर त्याभोवती हळद आणि कुंकाच्या पाण्यानं दोन वर्तुळं काढायची. एक वर्तुळ स्वतःभोवती काढून त्यामध्ये तीन डोळे असणारे दोन नारळ कलशावरती मांडायचे आणि त्यामध्ये मंत्र जपाद्वारे पद्मिनी आणि मधुमती या योगिनींची स्थापना करायची. नंतर अखंड पूजेला सुरुवात करायची. आणि आता ही पूजा नेमकी काय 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 आहे ही त्यांनी सांगितली नाही. त्यात अजून एक गोष्ट अशी सांगितली की तामसिक पद्धतीनं नैवेद्य अर्पण करावा, ज्यामध्ये मांसाहाराचा समावेश आहे. आता योगिनींची कृपादृष्टी मिळवायची सात्विक पद्धत ह्याचा मुख्य हेतू संतानप्राप्ती, ज्यांचे मूल अल्पावधीमध्ये देवाघरी जातात, संततीच्या आरोग्यासाठी हे व्रत केलं जातं.
व्रत कन्या दिवसभर उपवास करून गणपती पूजन आणि चौसष्ट योगिनींच्या चित्रांची मनोभावे पूजा करून तांदूळाच्या खिरीचा नैवेद्य अर्पण करतात. सात्विक आणि तामसिक यातील भेद जरी बाजूला केला तरी संतान प्राप्तीसाठी असे व्रत करणं हे आजच्या विज्ञान युगामध्ये याकडे उपहासानं पाहिलं जातं. पण सगळेच उपाय करून झाले की माणूस हतबद्ध होतो आणि मग ही अशी व्रतवैकल्य करून आनंद मिळवतो. ते फळतील ह्या आशेच्या झोपाळ्यावरती तो आनंदाचे झोके घेत राहतो आणि अशाच स्वरूपाची आशा निर्माण करून जीवनातली गोडी वाढवण्याचं काम धर्मशास्त्रानं केलंय. ज्याप्रमाणे वैद्यकीय क्षेत्रामध्ये डॉक्टर ऑपरेशन झाल्यावरती दवा हो गई अब दुआ की जरूरत है असं म्हणून मानसिक आशा निर्माण करतात, तसंच ह्या व्रतांचा उद्देश सुद्धा मनुष्याला अंधश्रद्धाळू बनवणारा नसून सश्रद्धा बनवणारा आहे, हे आपण लक्षात घ्यायला हवं. संतान प्राप्तीसाठी वापरलेले हे मार्ग कितपत योग्य आहेत, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.